खुर्च्या वयोवृद्ध जोडप्याचं स्वतःचं एक आभासमय जीवन. छत्रपती श्री शिवाजी मंदिर ट्रस्टच्या सहयोगाने स्वयंदीप निर्मित एक गजबजलेला दीर्घांक खुर्च्या या नाटकाचा प्रयोग श्री शिवाजी नाट्य मंदिर, दादर, मुंबई येथे गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजता उत्साहात संपन्न झाला. खुर्च्या या नाटकाचे मूळ लेखक युजिन आयोनेस्को आणि मराठी अनुवाद वृंदावन दंडवते यांचा आहे. तसेच दिग्दर्शक, संगीत आणि निर्माता मंगेश एस पवार आहेत. नेपथ्य निर्मिती प्रकाश परब आणि मंडळी, संगीत संयोजक जयेंद्र भांडे, प्रवीण डोणे, गायक संजय पवार, पार्श्वसंगीत रुपेश दुदम, प्रकाश योजना ऋषिकेश वायदंडे यांचे आहे. नाटकाची कथा एका निर्जन बेटावर राहणारे वृद्ध जोडप्यांवर आधारित आहे. वृद्धापकाळात आलेला एकाकीपणा दूर करण्यासाठी वयोवृद्ध जोडपं आपलं स्वतःचं एक आभासमय जग निर्माण करतं आणि त्यातूनच स्वतःचे मनोरंजन करत आयुष्य कसे जगतं हे या खुर्च्या नाटकातून दाखवण्यात आले आहे. या नाटकाची जमेची बाजू या नाटकातील कलाकार प्रमोद सुर्वे आणि कविता मोरवणकर यांचा अप्रतिम अभिनय, तसेच सहकलाकार आकाश खळे आणि खुर्च्यांचा योग्य वापर. आताचे वास्तव आहे ते वास्तव जगणं लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या नाटकाच्या माध्यमातून करण्यात आला आहे. खुर्च्या या नाटकाला मान्यवर आणि नाट्यरसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी नाट्य समीक्षक उमेश मोहिते, मुंबई.
हो, असंच.
हा, बरोबर.
हा.
मग आपण इथे येऊन बसलो.
हो, हे हे आलं.
एका एका भल्या मोठ्या दरवाजाला येऊन थडकलो. मुसळधार पाऊस पडत होता. आपण ना आपण गारठून गेलो होतो अगदी.
हो.
आपली हाडं थिजली होती. तासन तास, दिवसेंदिवस, आठवडा आठवडा
महिनो न महिने. हो.
भर पावसात दातखिळ बसली होती अगदी.
हुडहुडी भरली होती.
हो,
हो.
बरोबर पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट आहे. दार बंद होत.
ते काही आपल्याला आत घ्यायला तयार नव्हते. हा.
निदान निदान बागेचं फाटक तरी उघडायला हवं होतं ना त्यांनी.
बागेतलं गवतही ना असं ओलं चिंब झालं होतं.
एक ना एक अशी अशी छोटीशी पाऊलवाट जात होती, सरळ थेट चौकात जाणारी.
मधोमध एक पडका वाडा. हो.
हे कुठलं कुठलं गाव तुला आठवतं काय?
अहो, मीही विसरले हो. कुठलं गाव ते?
मुंबई.
मुंबई?
हो.
अहो, असल्या ना.
सूर्याभोवती गरगर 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 फिरते, तसं म्हणायचं होतं मला.
तसं म्हणायचं होतं का?
हा.
अहो, तुम्ही ना, तुम्ही इतके हुशार आहात ना, मी मी सांगते ना, तुम्ही मनात आणलात ना तर बॅरिस्टर, नाहीतर ना सेक्रेटरी, नाहीतर अध्यक्ष, नाहीतर पोस्ट मास्टर जनरल तरी नक्की झाला असतात हो.
आहे ना? हो का?
हा, आता तेवढी महत्वाकांक्षा आणि जिद्द असती तर ना हो.
हा?
आता मुळात तेवढी तळमळ असावी लागते.
हा.
तिथेच घोडं पेंड खातंय.
माहितीये माहिती, असं काय मोठं घडणार आहे आपल्या आयुष्यात आणि असं काय दिवे लागणार आहे? हा? व्यापार चाले मन भरुनी, अहो मुंबई नगरी सदाच तरणी. व्यापार चाले मन भरुनी आणि फिरती जहाजे तयात येथे, दर्या राजाच्या वरुनी जी जी रजी, पाहिली मुंबई जी जी, पाहिली मुंबई जी जी, पाहिली मुंबई जी जी.
आपण त्या बागेतून गेलो का हो? किती लांबचा रस्ता होता? हं?
मुसळधार पडणारा पाऊस आणि आणि ती मुंबईची लावणी अजून अजून माझ्या कानात गुंजते. मुंबईची लावणी. हे हसायचं नाही, हसायचं नाही सांगितलं ना तुला, हसायचं नाही, हसायचं नाही. कसं वाटलं, कसं वाटलं अस्वल? काय सांग, सांग, काय? हे, हे, हे बरोबर नाही, हसायचं नाही म्हटलं ना तुला. आवडलं
काय काय गंमत आली.
हा ना?
अगदी अगदी हुबेहूब साकारला तो अस्वल.
आ, चष्मेवाला अस्वल.
चष्मेवाला. हे हे सगळं माझ्या. नमस्कार, मी कविता मोरवणकर. युजिन आयनेस्को यांनी लिहिलेलं दी चेअर्स हे जे नाटक आहे त्याचं मराठी अनुवाद हा वृंदावन दंडवते यांनी केलेला आहे. आणि त्याच्या या नाटकामध्ये मी खुर्च्या नाटकामध्ये मी एका म्हातारीचा रोल करते, म्हणजे वयोवृद्ध स्त्रीचा रोल करते. ही जी भूमिका आहे याच्यातली जी म्हातारी आहे ही एका निर्जन बेटावर राहणारे दोघं नवरा बायको आणि यांच्या आयुष्यामध्ये इतकी नीरसता आहे, अतिशय निर्जन बेट आहे, कोणी तिथे येत जात नाहीये आणि मग अशा परिस्थितीमध्ये ही लोक दोघं जण स्वतःचं मनोरंजन कसं करतात, एक आभासी जग स्वतःभोवती निर्माण करतात आणि त्यातून मग जो दिनक्रम आहे त्यांचा सुरू होतो. तर हा सगळा जो प्रवास आहे, रोजचा प्रवास, तो वेगवेगळ्या ॲब्सर्ड ज्या भूमिका आहेत त्याच्यातून ते दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यातून आत्ताचं जे वास्तव आहे ते वास्तव जगणं कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या नाटकाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही. खरं तर हे नाटक आहे ते खूप वर्षांपूर्वी लिहिलेलं, एकोणीसशे बावन्न साली लिहिलेलं आहे, पण आजही या परिस्थितीमध्ये सुद्धा ते अतिशय महत्त्वाचं ठरतंय, कारण आजची परिस्थिती सुद्धा तितकीच वृद्धांच्या बाबतीत अतिशय निरागस नीरस अशी आपल्याला जाणवते आणि त्याच्यामुळेच मला वाटतं की हे जे नाटक आहे ते आजच्या पिढीने सगळ्यांनी पाहिलं पाहिजे आणि त्यातून एक व्यवस्थेविषयी जर आपल्याला एखादी गोष्ट बोलायची असेल तिथे सुद्धा आपल्याला बोलू दिलं जात नाही, हे सुद्धा हे नाटकाच्या माध्यमातून आपल्याला दाखवता येण्यासारखं आहे आणि ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर अशा प्रकारे खुर्च्या हे नाटक बघायला आपण सगळ्यांनी नक्की या.
मी प्रमोद सुर्वे. युजेन आयनोस्को यांचं एक नाटक खुर्च्या हे करण्याचं भाग्य मला मिळालं. ॲक्च्युअली मानवाच्या एकाकीपणावरती आधारित हे नाटक आहे. खूप वर्षापूर्वी लिहिलेलं. त्याच्या आधी त्याच्यानंतर विजयाबाईंनी हे नाटक केलं आणि त्यानंतर हे नाटक झालेलं नव्हतं. पण एक नटाला आणि अभिनेत्रीला आव्हान देणारं असं हे नाटक आहे आणि म्हणूनच या नाटकात सहभागी व्हावं अशी माझी अतिशय तीव्र इच्छा होती. हे नाटक वाचल्यानंतर मला त्याच्यातले कांगोरे कळले, नव्याने नाटक शिकायला मिळालं, नव्याने भूमिका जगायला मिळाली आणि एका नटासाठी वर्कशॉप असणार असं हे नाटक मी अनुभवतोय आणि आज त्याचा प्रयोग होतोय. तो प्रयोग सुंदर होईल याची खात्री आहे मला आणि तुम्हा सगळ्यांच्या शुभेच्छा मला हव्यात पुढील प्रयोगांसाठी. धन्यवाद.
नमस्कार, मी मंगेश पवार, खुर्च्या या नाटकाचा दिग्दर्शक आणि निर्माताही. खुर्च्या या नाटकाबद्दल सांगायला गेलं तर खूप रहस्यमय असं हे नाटक आहे आणि वास्तव्यावर आधारित असं नाटक आहे. हे नाटक एकोणीसशे बावन्न साली युजिन आयनोस्को यांनी लिहिलं होतं. फ्रेंचच्या फ्रेंच लेखक आहेत ते. आणि दुसऱ्या महायुद्धानंतरची जी परिस्थिती होती त्या परिस्थितीवर आधारित असं हे नाटक आहे आणि हे खरोखर सर्वांनी पाहण्यासारखं आहे. आणि या नाटकामध्ये जे वयोवृद्ध जोडपं आहे त्या जोडप्यावर महायुद्धाचा जो परिणाम झाला आहे, जी परिस्थिती ओढवली त्याच्यामुळे त्या जोडप्यावर काय परिणाम झाला आहे आणि ते जोडपं कसं एकाकी आपलं आयुष्य जगतंय ते खूप पाहण्यासारखं आहे आणि त्यातून आपल्याला बराचसा बोध घेऊ शकतो आपण. तर अशा पद्धतीने हे खुर्च्या नावाचं हे जे नाटक आहे ते आपण सर्वांनी पाहिलं पाहिजे. पाहाच आणि आपल्याला कसं वाटतं ते आवर्जून आम्हाला कळवा.
नमस्कार, अ, मी आकाश खळे आणि खुर्च्या या नाटकामध्ये मी तिसरं पा एक तिसरं पात्र आहे ते करतोय. दोन पात्र आहेत मेन, त्याच्या पूर्ण नाटक हे त्यांच्या दोघांच्या एकटेपणावरती आहे आणि मी जे पात्र करतोय ते सगळ्यात शेवटी येतं. ते काय येतं, अ, कशासाठी येतं, मग त्यांचा काय अ, संवाद होतो तो तुम्ही नाटकाला आलात तर कळेल. Thank you.